हा ठीक आहे बाबा, काय तू पण मी पण कोणीच वर घेऊन जाणार नाही काय. आणि पोराबाळांना किती ठेवलं तर त्यांना कमीच वाटतंय, काहीच ठेवलं नाही, काहीच ठेवलं नाही. काय आता जग आणून ठेवावं का काय त्यांच्या जगात. मित्रांनो, असं सगळं आहे. त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे, धंदा पाणी चांगलं करा. हा, मी काल सकाळी सहाला कृषी विकास प्रतिष्ठानला गेलो होतो. त्याच्यामध्ये आत्ताच मी काही मीटिंग घेऊन आलो. ए आयच्या सकाळपासून मीटिंग चाललेल्या होत्या. ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि ते आपल्याला केल्याशिवाय गत्यंतर नाही. मी आता सगळ्या संस्थांच्या मध्ये खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटी आणि बारामती बँक ह्या चारही ठिकाणी करायला सांगितलेलं आहे. मी त्या कंपनीला सांगितलं, ट्रायल म्हणून तुम्ही माझ्या संस्था करून दाखवा, माझं उत्पन्न वाढून दाखवा, मग मग नंतर मी राज्यामध्ये आव्हान करीन. त्याच्यावर आपला काही पैसा तिथं जात नाही, काळजी करू नका. आणि त्याच्यातनं रिझल्ट चांगले येत आहेत. टनेज पण जवळपास बासष्ट एकर ऊस मी आणि माझ्या नातेवाईकांचा ठिबकवर केलेला आहे. सात का आठ एकर आता केळी पण ठिबक आपल्या ए आयचा वापर करतोय. आणि त्याच्यातून माझ्या माहितीप्रमाणे ते म्हणले, दादा साठ सत्तर टन तुमचा ऊस निघत होता, मी शंभर टन ऊसाची गॅरंटी देतो.